नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव पाहून घेणार आहोत. नागपूर या ठिकाणी आज सर्वाधिक सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. अमरावती तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून बघितलं तर तुरीचे बाजारभाव सध्या तरी स्थिर असल्याचं पाहायला मिळत आहे. परंतु जर आपण खर्चाचा विचार केला तर आठ हजार साडेआठ हजार रुपयेपर्यंत आत्ता बाजारभाव पाहायला हवे होते. परंतु आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात सध्या सहा ते सात हजार रुपये बाजारभाव आहे. यामध्ये सर्वाधिक बाजारभाव अकोला या ठिकाणी सात हजारच्या आसपास मिळत आहे. बाकी सर्व ठिकाणी सहा हजार पाचशे, सहा हजार सहाशे, सहा हजार सातशे रुपयाच्या घरात तूर विकायला लागत आहे. सध्या तुरीचे बाजारभाव जे आहे शेतकऱ्यांना परवडत नसल्याचं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सरकारने यावेळेस योग्य लक्ष देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आपण जर बाजारभावाचा विचार केला, अकोला आठशे चाळीस क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे साठ ते एकोणसत्तर पॉईंट पाच रुपये अकोला मार्केट. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, अमरावती मार्केट एकोणावीसशे सतरा क्विंटल अवकल्ले सहा हजार शंभर ते सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे एकसष्ट ते अडुसष्ट पॉईंट नऊ रुपये आपल्याला अमरावती मार्केटमध्ये पाहायला मिळतो. कारंजा मार्केट नऊशे पंधरा क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केट. सरासरी दर साठ ते एकोणसत्तर पॉईंट सत्तर रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी विचार जर केला तर नागपूर अकराशे तीन क्विंटल अवकल्ले सहा हजार तीनशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर त्रेसष्ट ते सत्तर रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मलकापूर बाराशे पंचेचाळीस क्विंटल अवकलने सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे बासष्ट ते अडुसष्ट पॉईंट नऊ रुपये. वाशिम अठराशे क्विंटल अवकलले सहा हजार ते सहा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर जो आहे साठ ते एकोणसत्तर पॉईंट सहा रुपये वाशिम शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, दौंडाई सहा हजार, भोकर सहा शंभर, कारंजा सहा आठशे, मुरुम सहा पाचशे, अकोला सहा नऊशे, अमरावती सहा सहा सहाशे, यवतमाळ सहा चारशे, मालेगाव पाच नऊशे, चिखली सहा चारशे, नागपूर सात हजार, वाशिम सहा सहाशे, वाशिम अनसिंग सहा तीनशे पन्नास, जिंतूर सहा तीनशे, जिंतूर सहा तीनशे, मूर्तिजापूर सहा हजार सहाशे, मलकापूर सहा आठशे, वणी सहा चारशे, नांदगाव सहा शंभर, बुलढाणा सहा तीनशे, सिंदी सेलू सहा पाचशे, दुधनी सहा हजार आठशे, जामखेड सहा दोनशे, शेवगाव सहा हजार शंभर, करमाळा सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. तसेच चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन असेल, त्याचबरोबर हरभरा असेल, कापूस असेल यांचीसुद्धा बाजारभाव आपण रोजच्या रोज सांगत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.